नमस्कार, मी श्रुती त्रिपाठी आपल्या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहात. हे माझा फर्स्ट टीचिंग व्हिडिओ आहे, ज्याच्यामध्ये आम्ही अनिल अंकलगी बुकमधून पहिला चॅप्टर अक्षर अक्षरमाळा सुरू करत आहात. तर मी काय केले, मी एक स्मॉल पी डी एफ केलेले आहे, त्यामधून सगळे नोट्स आणि प्रश्न आहे आणि नंतर आम्ही बुकमध्ये दिलेले प्रश्नांचा सराव करणार. तर ते कसं करायचं आहे, सुरुवात क कशी करायची आहे, कारण आत्तापासून तर मी इंग्लिशमध्ये शिकव शिकवत होते आणि मैंने खुद ने भी इंग्लिश में ही सॉल्व किया हुआ है, बट आता तुमची मदत करायचं आहे तर तुम्हाला मराठीमध्ये शिकवावंच लागेल मला. तर आम्ही काय करायचं, सुरुवात करणार आहात एक सारणीवरून, टेबलवरून. ओके, तर हे आहे आमची शा सारणी. याच्यामधून ए टू झेड सगळे नंबर लिहिलेले आहे आणि त्यांच्यावर अंक लिहिलेले आहे, नंबर्स. तर हे अंक कसं काय लिहिलेले आहे आणि अल्फाबेट कसं काय लिहिलेले आहे ते मी तुम्हाला सांगते. ह्याला सोपा करायचा आहे तर या सारणीला असंच पाठ करावंच लागते. A B C D E F G H I J K L M, M तक आप एक लाइन में लिखोगे and then N N O P Q R S T U V W X Y Z. Okay, तर यामधून फ्रेंडली नंबर सांगू शकतात आम्ही, मित्र अक्षर सांगू शकतात आपण. लाईक एचा मित्र कोण आहे, झेड, बीचा मित्र कोण आहे, वाय, सी सीचा मित्र कोण आहे, एक्स. तर या कसं काय करणार, आपल्याला आठवण कसं राहणार, त्याच्यासाठी मी एक शॉर्ट ट्रिक काढलेली आहे. हे माझ्या शॉर्ट ट्रिक आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने आठवण करून घेऊ शकतात, तुमचे वर्ड वापरू शकतात. जसं की ए अँड झेड, तर मी काय केले ए टू झेड, तर माझं मला आठवते की एच्या अपोजिट काय असणार, झेड असणार. बी अँड वाय, बॉय, तर बॉयमध्ये बी पण येते वाय पण येते, तर बीच्या अपोजिट काय असेल, वाय. सी अँड एक्स, तर एक चिप्स येत होता क्रॅक्स, तर ते मला आठवते, सी अँड एक्स म्हणजे क्रॅक्स. Then D, तर डीच्या अपोजिट काय असणार, तर इथे डब्ल्यू लिहिलेला आहे, कोल्ड्रिंक असते ना ड्यू, तर ते मला आठवते, <laughs> ड्यू म्हणजे डीच्या अपोजिट डब्ल्यू. मग ई अँड व्ही, तर इव्हनिंग, ईच्या अपोजिट काय आहे, व्ही. आणि हे आप आपल्याला पाठ करावंच लागते नक्की. जर का तुम्हाला कळलं की हे काय करायचं आहे, कशाला अपोजिट, तर तुम्ही अक्षरमाळाचे प्रश्न सराव करायला लई कठीण होईल होईल तुम्हाला, कारण हे शॉर्ट ट्रिक असते आणि एक्झाममधून एक एक सेकंड आपल्या लई इम्पॉर्टंट असते आणि ते एक एक सेकंड को बचाना है तो हमें इस तरीके से लर्न करना पड़ेगा. ओके, मग evening E and V, for you F and U, G T road, मी असं पाठ केले होते. जी टी, जी टी एक रोड आहे, तर जीच्या अपोजिट काय असणार, टी. मग H S high school, I R Indian Railway, J Q jackal, K P तर माझं गाव आहे कानपूर, तर मी कानपूरने आठवण केलेले होते. काही लोक कोरेगाव पार्क म्हणतात, काहीतरी वेगवेगळे नाम ठेवतात आणि पाठ करतात. आणि L O love, M N man. तर हे माझी ट्रिक आहे, मी तुमच्यासमोर ठेवलेले आहे. अच्छा, नुसतं आम्हाला अक्षर आणि त्यांच्या अपोजिटच पाठ करावंच नाही लागते, त्याचे नंबर पण आठवण करायला पाहिजे. जसा एचा नंबर काय आहे one, B two, C three, D four, E five, F six. तर असा ए टू झेड सगळे नंबर पाठ करावंच लागते. हो, तर हे मी लिहिलेलं आहे. आता काय होते कधी कधी एक्झाम करताना की आम्हाला एक अक्षर दिसला डब्ल्यू, तर डब्ल्यूचा नंबर काय आहे हे आम्हाला आठवण येत नाही आणि आम्ही सुरू करते ए वन बी टू, ते करायचं नाही. आणि काही लोक काय करतात, जसं एक्झाममध्ये जातात ना, पेपर मिळतात, सर्वात आधी ए टू झेड नंबर लिहून आणि हे ते करून बसतात. ते करू नका, कारण तुम्हाला जे कॉन्फिडन्स आहे ना ते डगमगते. तुम्हाला वाटते हे माझ्या खरंच सही होणार काय, चुकणार काय, ते करायचं नाही. तुम्हाला इतकं स्पीड असायला पाहिजे की लगेच आन्सर यायला पाहिजे. तर जर का डब्ल्यूचा नंबर तुम्हाला आठवत नाही आहे तर डब्ल्यूच्या अपोजिट काय आहे ते मला सांगा. मी डी म्हटले होते ना, डी डब्ल्यू, तर डीचा नंबर काय असेल फोर. हे तर डीचा फोर आहे तर डब्ल्यूचा काय असणार, त्याच्यासाठी तुम्ही काय करा, ट्वेंटी सेवन मायनस फोर करा. Twenty seven minus four will be twenty three. तर डब्ल्यूचा नंबर काय असेल ट्वेंटी थ्री. ये मेथड मेरा पर्सनल है, ये आपको कोई भी दूसरा टीचर, यूट्यूबर कोई नहीं सिखाने वाला है, ये मेरा पर्सनल है. जब मैं पढ़ाई कर रही थी तब मैंने इसको फाइंड आउट किया था. तर आम्हाला कुठलाही नंबर पाहिजे, लाईक आम्हाला पाहिजे टी, टीचा नंबर काय असेल, आणि टीचा नंबर आम्हाला माहीत नाही, खरे आम्हाला जीचा नंबर माहिती आहे. व वन टू थर्टीन, एक से लेके तेरापर्यंत तुम्हाला पाठ असायलाच पाहिजे. तर जर का तुम्हाला जीचा पाठ आहे, जीचा नंबर असते सेवन, ठीक आहे, तर ट्वेंटी सेवन मायनस सेवन केले तर किती असणार ट्वेंटी, म्हणजे टीचा नंबर काय असेल ट्वेंटी. हे कळला. तर सर्वात महत्त्वाचं आहे हे टेबल, हे सारणीला पाठ करवायचा. जर का तुम्ही अपोजिट पाठ केले आणि त्यांचे त्यांचे नंबर पाठ केले तर हे अक्षरमालाचे प्रश्न तुम्ही सेकंदात सॉल्व्ह करू शकता. आता सुरुवात करायचं आहे एक्झाम्पल नंबर वन से. तर मी अगदी सोपा प्रश्न घेतलेले आहे, P Q R S T. तर पुढचा नंबर काय असेल, तर हे अल्फाबेट बघितले तर पुढचा नंबर काय असेल, टीच्या नंतर यू. तर आमचा उत्तर काय असेल बघा. दुसरा एक्झाम्पल काय आहे, B D F H J. म्हणजे ह्याच्या काय होत आहे, बीच्या नंतर काय येते सी, खरे सीला सोडून त्यांनी काय लिहिलं आहे डी, म्हणजे इथे ह आम्ही असा लिहिणार प्लस वन.
सीला सोडले ना म्हणजे प्लस वन डी. मग डीच्या नंतर काय आले? डी एफ, तर मध्ये काय येते? ई. तर इथे पण आम्ही प्लस वन, कारण ईला सोडले तर ईच्यापेक्षा मी प्लस वन लिहिणार. मग एफ एच, एफ अँड एचमध्ये काय येते? जी. इथे पण ह्यांनी एक अक्षर सोडले, एक अक्षर सोडले तर प्लस वन लिहायचा, दोन अक्षर सोडले तर प्लस टू लिहायचा, तीन अक्षर सोडले तर प्लस थ्री लिहायचा. कळलं? आता एचच्या नंतर काय आहे? जे. तो E F G H I J, ह्याच्यात पण एक अक्षर सोडले त्यांनी, म्हणजे आता जे जेच्या नंतर पण त्यांनी एक अक्षर सोडणार. तर जे जे के एल, तर आम्ही के सोडले तर काय येते उत्तर? एल. कळला? तर आम्हाला हे बघावंच लागते की पुढच्या अक्षरपेक्षा आम्ही काय काय सोडले, एक अक्षर सोडले, दोन सोडले, कितीचा गॅप ठेवले, हे आम्हाला हुडकावंच लागते. आता थर्ड एक्झाम्पल, ह्याच्या पुढे जितके एक्झाम्पल आहेत ते सगळे मी पुस्तकमधून घेतलेले. तर पुस्तकचा दुसरा example G N H M I L J K, हे प्रश्न आहे. तर आता आम्हाला बघावंच लागेल, एक एक अक्षरला बघा. जी आणि एच कंटिन्युएशन में है, म्हणजे ह्याच्यामध्ये एक पण अक्षर सोडलेला नाही आहे. जी एच आय जे, तर पुढचा काय असणार? के. जेच्या नंतर काय येते? के. असंच इथे जर का बघायला गेले तर उलटा अक्षर यायला आहे. कसा? एन एम, एमच्या आधी एल, एलच्या आधी के, तर केच्या आधी काय येईल हे आपल्याला बघावंच लागेल. तर केच्या आधी काय येते? जे. तर कुठला ऑप्शन करेक्ट आहे? दोन, के जे, दुसरा उत्तर करेक्ट आहे. आता आपण एक्झाम्पल नंबर तीन बघूया. ह्याच्यात काय लिहिले आहे? C I O E K Q H N T L R X, तर पुढचा नंबर काय येईल? तर एक एक अक्षरला पहा. सी नंतर काय आले? ई, ई नंतर काय आले? एच, एच नंतर काय आले? एल. तर इथं काय केले? सीच्या नंतर काय येते? डी येते. खरं लिहिले काय? ई, म्हणजे एक अक्षरला सोडले तर आम्ही इथे प्लस वन लिहिणार. मग ई आणि एचला बघा, इथे दोन अक्षरला सोडले, ही ई नंतर काय येते? एफ आणि जी, तर दोन अक्षर सोडले तर प्लस टू लिहायचा. मग एच आणि एलला बघा, तर एच नंतर काय येते? आय जे के, तीन अक्षरला सोडून त्यांनी डायरेक्ट काय लिहिलं? एल. तर आता आम्हाला फोर अक्षर सोडावंच लागेल. एल नंतर काय काय येते? एम एन ओ पी, तर पीच्या नंतर काय येणार? क्यू. तर एक अक्षर मला भेटलं क्यू. आता बघा सेकंड नंबरवर I K N R R, इथे पण बघायचं असेल तर आय जे के म्हणजे एक अक्षर सोडले, के एल एम, दोन अक्षर सोडले, एन आला. एन नंतर बघा ओ पी क्यू, तीन अक्षर सोडले, आर आला. तर आता चार अक्षर सोडवावंच लागेल. तर आरच्या नंतर काय येईल? R S T U V. तर सेकंड नंबरवर काय येईल? डब्ल्यू. मग O Q T X, again इथे पण हेच चालले, plus one plus two plus three plus four, म्हणजे एक्स प्लस फोर करा तर काय येणार बघा, X Y Z A B. तर इथे सोडून काय येणार? सी येईल. तर आमचा उत्तर काय आहे? Q W C. आता क्वेश्चन नंबर फोरवर इथे लिहिलेलं आहे F M P T I J S U L G V N O D Y K. हे प्रश्न आहे. तर आता बघा एक एक अक्षरला एफ आय, एफ नंतर काय येते? जी एच, याने दोन अक्षर प्लस गेले. मग आय नंतर एल लिहिले, I जे के एल, परत दोन अक्षर सोडले. एल नंतर ओ लिहिले आणि परत दोन अक्षर सोडले. तर ओ नंतर काय येईल? पी क्यू सोडून आर येईल. आता तुम्ही बघा ह्याच्यात काय केले त्यांनी, सरळ आणि उलटा दोघा सारणी केलेले. म्हणजे काय की इथे सेकंड नंबरवर लिहिलेले आहे एम जे जी डी. आता इथे सारणी उलटी चालली आहे बघा, डी नंतर जी, जी नंतर जे, जे नंतर एम. तर असा काय करा, लिहायचा कसा, म्हणजे मायनस टू. आता मायनस व्हायला आहे, एम मायनस टू केले आणि दोन अक्षर सोडले तर जे येते, जे नंतर दोन अक्षर सोडले की जी येते, जी नंतर दोन अक्षर सोडले की डी, आणि डीला दोन सोडले की काय येणार? ए. आता उलटा चालवायचा आहे, डी सी बी ए. तर सेकंड अक्षर काय आहे? ए. परत बघा पी एस व्ही वाय, चार अक्षर आहे, तर इथे पण प्लस टू करायचा आहे. P Q R S, S के बाद क्या आएगा? T U V, V के बाद क्या आएगा? डब्ल्यू एक्स वाय. तर वाय नंतर काय येईल? झेड ए ला सोडून बी येईल. आता लास्ट लास्टला परत काय करायचं आहे? Minus two. तर टी मायनस टू केले तर क्यू येईल, क्यू मायनस टू केले तर एन येईल, एनला दोन अक्षर सोडून के येणार. आता केला बघा काय करायचं आहे, केला दोन सोडले तर जे गेला, एच गेला, तर काय येईल? एच. म्हणजे के ना केच्या आधी काय काय येते? जे आणि आय येते. तर जे आणि आयला सोडले तर काय उत्तर येईल? एच येईल. आपला ऑप्शन नंबर थ्री करेक्ट आहे. तर हे इतके एक्झाम्पल मी तुम्हाला सांगितले. हे व्हिडिओ खूप मोठे होते आणि माझा प्रयत्न काय आहे की मी पंधरा पंधरा मिनिटचे व्हिडिओ केले आणि ते तुम्हाला कळला, तुम्ही तितकी पण प्रॅक्टिस केले माझ्यासोबत तरीसुद्धा तुमच्या रिझनिंग आणि मॅथ्स चांगला होईल. इतका करा आणि पुढचे एक्झाम्पल जे उरलेले आहे ते आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये ब बघणार, सॉल्व्ह करणार आणि जे एक्सरसाइज आहे ते एक्सरसाइजचे काही उत्तर, काही प्रश्न आम्ही थर्ड व्हिडिओला करणार, काही मी तुम्हाला होमवर्कला देतोय आणि हे चॅप्टरला आम्ही एक लाईव्ह व्हिडिओ पण करणार. जर का तुम्हाला video number one two three आवडला तर आमच्या लाईव्ह व्हिडिओ जॉईन करा आणि तुमचे जितके डाऊट आहे ते तुम्ही लाईव्ह व्हिडिओमध्ये विचारू शकता.